नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अमोघ चॅनेलवर. आज आपण पुढे चालतोय भगवद्गीतेच्या प्रवासावर. या मालिकेत आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेचं सार Amogh गुरुजींसोबत, जे आपल्या दैनंदिन जीवनाला मार्गदर्शन करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण गीता अर्धवट समजली तर काही उपयोग नाही. अर्जुनाचा संकोच. मित्रांनो, रणांगणावर सर्व तयारी झाली, शंख वाजले, सेना उभी, परंतु अर्जुन थांबतो. त्याच्या मनात उद्भवतो संकट आणि द्वंद्व, की काय मी आपल्या कुटुंबासोबत लढायला हवं? माझे गुरु, माझे चिरपरिचित लोक, माझे सखा, सर्वांचा नाश कसा टाळता येईल? अर्जुनाचा हा संकोच म्हणजे मानसिक संघर्षाचा सर्वोत्कृष्ट प्रकार. तो फक्त युद्धाच्या विरोधात नाही, तर आपल्या जीवनातल्या प्रत्येक निर्णयात उद्भवतो. कधी कर्तव्य आणि भावना यांच्यात, कधी इच्छा आणि परिणाम यांच्यात. या क्षणी श्रीकृष्ण, अर्जुनाचे सारथी, शांततेने निरीक्षण करतात. ते त्याला फक्त रणभूमीतच नव्हे, तर जीवनाच्या रणांगणात मार्ग दाखवतात. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुन, तू फक्त कर्म कर, फळाची चिंता करू नकोस. कृष्ण अर्जुनाला समजावतात की संकट आणि भीती ही जीवनाचा भाग आहे, पण त्यात अडकून राहणं चुकीचं आहे. आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, आपल्या कर्तव्याचं पालन करायचं आहे आणि मन शांतीत ठेवायचं आहे. अर्जुनाला हे सांगताना कृष्ण प्रत्येकाला संदेश देतात की तुम्ही देखील अर्जुन आहात. तुमच्या जीवनात तुम्ही ध्येयापाशी पोहोचण्यासाठी संघर्ष करत आहात. भीतीला सामोरे जा, मन शांत ठेवा आणि योग्य कर्म करा. हा श्लोक आणि संदेश फक्त रणभूमीसाठी नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनातील प्रत्येक अडथळ्यासाठी आहे. गीतेनं शिकवले आहे की आपलं मन, निर्णय आणि कर्म योग्य ठेवणे म्हणजेच खरी शौर्य आहे. मित्रांनो, हे होतं दुसरं पाऊल, अर्जुनाचा संकोच आणि कृष्णाचं मार्गदर्शन. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ श्रीकृष्णाचा पहिला उपदेश आणि कर्मयोगाची गूढ शिकवण. तोपर्यंत गीतेचा विचार मनात ठेवा आणि अमोघ चॅनलवर रोज भेटूया सकाळी आठ वाजता. जय श्रीकृष्ण.